Hello friends, welcome to my channel. आज आम्ही चाललो आहोत आर्किपेलॅगो बोट टूरला. तर सुरुवातीला आर्किपेलॅगो म्हणजे काय ते थोडक्यात सांगते. समुद्रामध्ये असलेला अनेक बेटांचा समूह, म्हणजेच ज्याला आपण मराठीमध्ये द्वीपसमूह म्हणतो, that is archipelago. तर हा जो आहे हा स्वीडनमधला सगळ्यात मोठा आर्किपेलॅगो आणि बाल्टिक समुद्रामधला 2 नंबरचा असा आहे. तर चला आपल्या बोट राईडला जाऊया. इथे बोटीमध्ये सिटिंग अरेंजमेंट्स 3-4 प्रकारच्या आहेत. एक तर तुम्ही आतल्या साईडला बसून आणि मग खिडकीमधनं असं बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. आतल्या सीट्स कम्फर्टेबल आहेत एकदम. नंतर दुसरं म्हणजे बाहेरच्या साईडला असं समोरच्या साईडला बसून पण लोकं मस्त एन्जॉय करतात. समरमध्ये बाहेर बसायला छान वाटतं, त्यामुळे बरीच लोकं असतात. तिसरं म्हणजे वरती बाल्कनीमध्ये पण काही सीट्स आहेत, तिथे पण बसता येतं. वरती एक रेस्टॉरंट पण आहे आणि मग तिथे पण टेबल रिझर्व करता येतं आपल्याला. हे दिसतंय वॅक्सहोम कॅसल. बाहेरून बघायलाच इतकं सुंदर दिसतंय हे कॅसल. इथे साधारण 19व्या शतकाच्या आसपास इथल्या श्रीमंत लोकांनी अशी आयलँडवर घरं बांधायला सुरुवात केली. अतिशय छान घरं आहेत आणि समरमध्ये ते इथे येऊन राहायचे निसर्गाच्या सान्निध्यात. विंटरमध्ये बंद असायची जनरली. इथे बोट राईड चालू असताना इंग्लिशमध्ये कमेंट्री चालू असते, म्हणजे स्वीडनचा इतिहास, त्या त्या जागांची माहिती असं सगळं. ॲक्च्युली आपण पर्यटनासाठी जेव्हा बाहेर जातो तर तेव्हा तिथला इतिहास आणि तिथलं कल्चर हे सगळं समजून घेतलं की तिथली ट्रिप परिपूर्ण होते. तर अशी ही आमची 2.5-3 तासाची बोट राईड आम्ही मस्त एन्जॉय केली आहे आणि आता आम्ही परत आलेलो आहोत. आम्ही निघालो आहे आता हार्ट ऑफ the city म्हणजेच Gamla Stan, म्हणजेच ओल्ड टाउन असं ज्याला म्हणता येईल.
Nobel price museum आहे इथे आणि इथे ज्या स्टॉकहोमच्या त्या कलरफुल बिल्डिंग्स असतात ना, त्या सगळ्या इथे बघायला मिळतात आपल्याला. इथून आम्ही चाललो आहे गॅमला स्थानकडे, म्हणजे छोटा रोड आहे, चालत जातात लोक आणि आजूबाजूला छोटे छोटे शॉप्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, तिथे लोकल कुझिन्स मिळतात. नंतर इथली फेमस फिका कॉफी मिळते. तर आमचा हा सेकंड डे असा आम्ही सकाळी archipelago आणि मग नंतर Gamla Stan असा कंप्लीट केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर thank you मंडळी, बाय बाय, टेक केअर.